बांधणी जर झाली ना तर मोडतोड जास्त होती, म्हणून आता बांधणीच्या अगोदर आपल्याला कॅल्शियम सोडणं गरजेचं आहे. जर बांधणीच्या अगोदर तुम्ही कॅल्शियम जर सोडलं ना, तुमच्या झाडाला लवचिकता येते आणि लवचिकता आली का मोडतोड कमी होती. आलं का लक्षात? बाकी काय नाही, व्यवस्थित आहे प्लॉट. आता पहिले काय करायचं आपल्याला, तुम्हाला कॅल्शियम सांगितलं ते सोडून द्यायचं. कॅल्शियममध्ये मल्टीप्लायर घेऊन टाका, काहीच अडचण नाही, पोटॅशियम ह्युमेट. हां, त्याच्यानंतर आपल्याला दुसरा डोस द्यायचा आहे मायक्रोन्यूट्रनचा. आला का लक्षात? मायक्रोन्यूट्रनमध्ये तुम्ही रेमेडी घ्या, मिलान्स घ्या, काही घ्या, पण 500 ग्रॅम त्याच्यामध्ये आपल्याला मोरचूत घ्यायची. काय घ्यायचं? मोरचूत 500 ग्रॅम. आणि त्याच्यामध्ये हां, ड्रिपनं खालून.
सोडायचे.
आणि त्याच्यामध्ये 500 ग्रॅम रिवायंटल एफ, ज्याच्या कॉम्बिनेशन चिलेशन फॉर्म्युलेशन मायक्रोन्यूट्रनचं तयार होईल. ड्रिपनं सोडून द्यायचं, मग व्हायचं झाडाला असाच कलर शेवटपर्यंत राहील, हिरवा जरद एकदम. त्याच्या पुढचा डोस 0-60-20 आणि लिग्नोफर्ट, अमोनियम लिग्नोसल्फेट दोन्ही सोबत द्या. त्या दोन्हीचे रिपोर्ट भारी येतील, साईजला पुशप होईल, गर्भधारणा वाढवील, फुलकायांची संख्या वाढवील. आलं लक्षात? आणि ती स्लरी जी केली ना ती परत एकदा अजून मी देणार आहे पुढं, म्हणजे माल साईजला अडचण नाही देत आपल्याला. आलं का लक्षात?